कलेच्या सान्निध्यात रममाण होताना असंख्य अन्य कलाकारांशी जोडणारा दुवा होता. शास्त्रीय गायन ते सुगम संगीत आणि भजन कीर्तनापासून ते नाट्य संगीतापर्यंत अनेक मैफिली गाजवलेले पंडित पांडुरंग मुखडे जेव्हा इतरांच्या मनातील कलाकार जोपासतात तेव्हाच त्यांना अनेक मनातून एक मतानं दाद मिळते आणि मग अशीच माणसं संस्थेला आपलं दुसरं घर मानतात, पर्यायानं संस्थेला वाहून घेतात. आयुष्याच्या प्रत्येक आघाडीवर स्वतःला सिद्ध करत आज कारकिर्दीच्या पन्नासाव्या वर्षात ते पदार्पण करतायत. प्रवास साधा, सोपा, सरळ, एकमार्गी कधीच नसणारे याची जाणीव त्यांना फार पूर्वीच झाली होती. तरीही हे शिवधनुष्य त्यांनी लीलया पेललं आणि येणाऱ्या कैक पिढ्यांसमोर त्यांनी आदर्श निर्माण केलाय. पन्नास वर्षांपूर्वी एका स्वातंत्र्य सैनिकाच्या घराण्यात स्वरतालाचा नाद घुमू लागला आणि छोट्या पांडुरंगाचा जन्म झाला. लहानपणापासूनच संगीताची आवड आणि काही करू पाहण्याची धडपड यामुळे मिळेल ते घेऊन त्यावर नाद मुग्ध करणारी लय अंगात घुमू लागली. अशाच भजन कीर्तनात वाजवताना त्याची भेट पंडित केन बोळंगे यांच्याशी झाली आणि मग तबल्याशी नाळ जोडली गेली. कालांतरानं पंडित भीमराव कनकधर यांच्याकडेही तबल्याचं शिक्षण चालू झालं आणि गुरु शिष्याचं नातं तिथे फुलत गेलं. तबला, पखावज, ढोलकी अशा अनेक वाद्यांवर आपली पकड घट्ट करत असतानाच त्याला पंडित सदाशिवराव जाधव यांचं गाणं ऐकण्याचा योग आला आणि तेव्हाच त्यांनी कलेला, संगीताला वाहून घ्यायचं ठरवलं. विठ्ठलाच्या पंढरीत पखावज वादन करणाऱ्या पांडुरंगाला कलेच्या पंढरीनं साथ घातली आणि घराची समृद्धी, संपत्ती हे सगळं सोडून त्यानं पुणं गाठलं आणि मग त्यानं कधी मागे वळून पाहिलंच नाही. पंडित अप्पा जळगावकरांची भेट हा या सगळ्या सांगीतिक प्रवासाचा निर्णायक टप्पा ठरला. त्यानंतर घडलेली पंडित श्रीकांत देशपांडेंची भेट आणि त्यापुढे झालेल्या अनेक भेटी आणि साथ संगत.
ही या ध्यास पर्वामध्ये आलेली मुख्य स्थानकं होती, प्रवाहातली बेटं होती. तिथे जसा विसावा मिळाला तसंच पुढं जाण्याचं बळही मिळालं. या सगळ्या भेटींमधली सुखावणारी आणि आनंदानं ऊर भरून येणारी भेट म्हणजे भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांची.
एके दिवशी पुण्यात कार्यक्रम प्रभाताईंचा होता, प्रभा अत्रे यांचा, आणि अप्पासाहेब जळगावकर मला म्हणाले की श्रीकांत देशपांडेंची पेटी घेऊन तू लक्ष्मी क्रीडा मंदिरमध्ये ये आणि मी तिकडून डायरेक्ट मी कार्यक्रमाला येतो. त्याप्रमाणे मी सायकलवर पंडित श्रीकांत देशपांडेंच्या घरी गेलो, बेल वाजवली, दार उघडलं पंडित श्रीकांत देशपांडेंनी आणि मला म्हणाले, बरं झालं तुम्ही आलात, आत्ताच गुरुजींचा फोन आला आहे आणि तुम्हाला त्यांच्याबरोबर आत्ता पुण्यातल्या कार्यक्रमाबरोबर वाजवायचं आहे. आणि हा आनंद मला इतका झाला आणि मग लगेचच पेटी न घेऊन जाता मी तिकडं गेलो आणि माझ्याकडं त्यावेळेला तबला वगैरे काही नव्हता. प्राध्यापक श्याम जोशींच्या घरी गेलो, त्यांचा तबला टग्गा घेतला, सायकलला लावला आणि डायरेक्ट पुणे विद्यार्थीगृहात मी आलो आणि भारतरत्न पंडित भीमसेन जोशी स्टेजवर बसलेले होते वाट बघत. गेलो, तबला उघडला, तबला लावला आणि ते त्या दिवशी मारू बिहाग गायले. मारू बिहाग गाताना ते सुरुवातीला त्यांनी नेहमीप्रमाणे आलापी सुरुवातीची केली आणि असा हात वर करून असा करून त्यांनी सुरू केला राग. आणि असा केल्यानंतर मला लक्षात आलं की आज एकताल नाही आहे, तीनताल आहे. आणि बरोबर मी वा तीनतालचा ठेका लावल्यावर माझ्याकडे ते आनंदाने बघितलं त्यांनी आणि त्यांनाही बरोबर माझ्या समेची आणि ठेक्याची दाद त्यांनी मला दिली. तो क्षण मी कधी आयुष्यात विसरणार नाही.
अखंड मैफिली चालू असताना संगीताचं शास्त्रोक्त शिक्षण घ्यावं असं त्याच्या मनात आलं आणि त्यांनी मरहूम उस्ताद गुलाम रसूल खां साहेब यांना आपल्याला शिष्य करून घेण्याची विनंती केली. आणि समर्पण, तपश्चर्या, अनुभव आणि कला या सर्व कसोटींवर पांडुरंगजी खरे उतरले. शेवटी उस्तादजींनी त्यांचा गंडाबंधन करण्याचा निश्चय केला आणि तो त्यांच्या आयुष्यातला एक सुवर्ण क्षण ठरला. शास्त्रीय, उपशास्त्रीय संगीत, संगीत नाटक, नाट्यसंगीत, भावसंगीत, चित्रपट संगीत, भक्ती संगीत अशा अनेक कार्यक्रमांमधून त्यांच्यामधला कलाकार तावून सुलाखून निघत होता. साधारण पंच्याऐंशीच्या दरम्यान त्यांच्यामधला प्रयोगशील कलाकार आणखीन एक आव्हान पेलण्यासाठी तयार होता.
ते आव्हान म्हणजे S C E R T, state गव्हर्नमेंटची नोकरी. ती त्यांनी पत्करली. तिथे पंधरा जिल्ह्यांमधून येणाऱ्या शिक्षकांना ट्रेनिंग देण्याचं काम त्यांच्याकडे सोपवलं गेलं.
नेहमीप्रमाणे मी टिळक रोड, सदाशिवपेठ, नारायणपेठ असं क्लासमध्ये वाजवण्यासाठी जायचो. आणि एके दिवशी मला माझे मित्र आणि माझे गुरुबंधू अरविंद काडगावकर भेटले वाटेत आणि मला एकदा दोनदा ते म्हणाले, अहो इथं एस सी आर टीत एक वादकाची जागा आहे, तर तुम्ही अर्ज करा नोकरीसाठी, तुम्हाला नोकरी मिळेल. मला त्यावेळेला असं वाटत होतं की खरं नोकरीची आवश् आवश्यकता नाही आहे, कारण मी शास्त्रीय संगीत, सुगम संगीत, चित्रपट संगीत, नाट्यसंगीत, संगीत नाटकं सगळे वाजवतो. पण नंतर एके दिवशी मला दिवाण सर म्हणाले आणि स्वाध्याय महाविद्यालयाचे महाजन सर म्हणाले की नाही नाही, तुम्हाला नोकरी करावी लागेल, नोकरी केल्यामुळे एक स्थैर्य स्थैर्य प्राप्त होईल. त्याप्रमाणे मी अर्ज केला आणि अर्ज करून मी दुपारी साधारण ऑफिसमध्ये गेलो आणि तिथं अर्ज दिल्यावर ते म्हणाले की ठीक आहे, म्हणाले केव्हा जॉ जॉईन होता तुम्ही, आता दुपारनंतर तुम्हाला जॉईन होता येईल. तर म्हटलं ठीक आहे. मी लगेच अर्ज दिला आणि जाऊन विभागात बसलो आणि नोकरी सुरू झाली. आणि ती नोकरी मी पंचवीस वर्षे एस सी आर टीत नोकरी केली. त्या नोकरीमध्ये महाराष्ट्रातल्या संगीत शिक्षकांना राष्ट्रीय एकात्मतेची विविध भाषेतली गाणी आमच्या सगळ्या लोकांची, म्हणजे आमची टीम होती, त्या लोकांच्या मार्फत आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर हा कार्यक्रम आम्ही राबवलेला आहे. आणि वेळोवेळी याला खूप चांगली दाद आणि आमच्या डायरेक्टरनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं असं सांगावंसं वाटतं आहे या निमित्ताने.
सकाळी तालीम, नंतर नोकरी, संध्याकाळी कार्यक्रम आणि शिकवण्या अशा अनेकविध जबाबदाऱ्या एक हाती त्यांनी सांभाळल्या. जो कलाकार रंगमंचावर इतकी सुंदर साथ संगत करत असेल तो आयुष्याच्या मंचावर आलेल्या जोडीदाराला का नाही साथ देणार? आणि अशीच दोघांचीही एकमेकांना साथ लाभली आणि एक संगीतमय घर रुजू लागलं, फुलू लागलं.
त्यांची कारकीर्द एवढी मोठी आहे की ती शब्दात मी सांगू शकत नाही. मी गेली अडतीस वर्षापासून त्यांच्या सहवासामध्ये आहे आणि योगायोगाची गोष्ट अशी की मला लग्नाच्या आधीसुद्धा गाण्याची आवड होती. लग्न झाले तेव्हा अकरावी झालेली होती. माझं शिक्षणसुद्धा न बंद करता त्यांनी पुढे माझं कायम शिक्षण ठेवलं आणि एम एपर्यंत मी शिक्षण घेतलं. इकडे तबल्याचा शिक्षण चालू झालं. विशारदपर्यंत शिक्षण ते पण घेतलं. गाण्याचं शिक्षणही विशारद झाले. आणि त्यानंतर मात्र त्यांना लग्नानंतर नोकरी लागली आणि मग ते सततचे त्यांचे दौरे आणि कार्यक्रम आणि क्लास यामध्ये ते इतके बिझी असायचे. सकाळी श्रीकांतजी देशपांडे यांच्याकडे सात साडेसातला जे पोचायचे ते रात्री नऊ साडेनऊला किंवा कार्यक्रम असेल तर अकरा बारा एक दोन तीन असे पण वाजायचे. आणि त्याचा फायदा, शिक्षणाचा फायदा घरामध्ये जो क्लास होता त्याच्यासाठी सुद्धा झाला. त्यांनी इतकी मेहनत घेतलेली आहे आत्तापर्यंत. त्यांच्या कारकिर्दीतली अडतीस वर्ष मी पाहते त्यांना. पन्नास वर्ष वर्षाची पन्नास वर्षाची जी कारकीर्द झाली आहे त्यातले अड अडतीस वर्ष मी त्यांना पाहते आहे. त्यांची मेहनत, त्यांचे कष्ट हे खूप आहे. कधीही त्यांनी कंटाळा केला आहे आणि एखादं काम हातचं सोडून दिलं आहे असं नाही आहे. एखादं काम हाती घेतल्यानंतर मात्र ते तडीस नेल्याशिवाय ते कधीही बसत नाही.
या अखंड चाललेल्या सांगीतिक प्रवाहात समोर येईल ते वाद्य ते हाताळत गेले आणि आत्मसातही करत गेले. आणि म्हणूनच
गर्दीतून आत जाऊन बसायचो आणि बसल्यानंतर एकदा दोनदा मी तसा बसलो.
Thank you. आलसी.
तिसऱ्या का चौथ्या वेळेला मला डोअर किपरनी हाताला धरून बाहेर काढलं आणि म्हणाले, तिकीट कुठं आहे?
Yeah,
तिकीट काढलं नाही ना, मग नाही बसता येणार. पण मी आशा सोडली नाही. मी जे जसं मी शिकवण्या करत होतो तेव्हा जेवढे पैसे मिळायचे त्याच्यातले थोडे पैसे मी वाचून तिकीट काढून नाटकाला बसायला लागलो. आणि उपाशी उठव मंदिरातल्या कार्यक्रमात माझा तबला वादन यमू वैद्यांनी ऐकला आणि ऐकल्यानंतर मला भरतला आणलं आणि यमू वैद्यांनी बाबुराव विजापुरे अध्यक्ष भरत नाट्यमंदिरची त्यांची ओळख करून दिली आणि माझा मग तबला क्लास सुरू झाला तिथं साधारण एकोणीसशे ऐंशी ते ब्याऐंशी साली. आणि क्लास सुरू झाल्यानंतर मग संगीत नाटकाचीही माझी तालीम सुरू झाली.